Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आग लावायची सोपी असते, आग विझवायची अवघड असते. सगळ्या आग लावायला सांगायचं की आग लावत नाही.
हुतात्म्यांची भूमी वडूजच्या विकास कामी निधी कमी पडू देणार नाही. आग लावण्यापेक्षा ती विझवण्यानं विकास चांगला होतो. प्रत्येक नगरसेवकानं आपापल्या प्रभागात विकास काम करणं आवश्यक. जो नगरसेवक चांगली विकास कामं करील त्याचं कौतुक तर होणारच. विविध विकास कामांचं उद्घाटन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले उद्यान लोकार्पण सोहळा वडूज इथं संपन्न. वडूज नगरी हुतात्म्यांची भूमी म्हणून ओळखली जाते. मानखटाव विधानसभा मतदारसंघातील एक महत्त्वाचं शहर म्हणजे वडूज. या शहराच्या आजवरच्या प्रगतीमध्ये जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही केलाय. या उद्यानामुळे शहराच्या सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे. तसेच आगामी काळात सुद्धा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असा विश्वास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी उपस्थितांना दिला. वडूज तालुका खटाव येथील कर्मवीर नगर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून व नगरसेवक ओंकार चव्हाण यांच्या प्रयत्नातून पूर्ण झालेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले उद्यान स्ट्रीट लाईट अंतर्गत कॉलनी रस्ते व हायमास्ट पोल या सुमारे पन्नास ते साठ लाख रुपये निधीच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते ग्रामस्थ व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. मंत्री जयकुमार गोरेंनी नगरसेवक ओंकार चव्हाण यांचं विशेष कौतुक करत प्रत्येक नगरसेवकानं आपापल्या प्रभागात जास्तीत जास्त विकास कामं करावीत, चांगलं काम करणाऱ्याचं कौतुक तर होणारच अशा शब्दात नगरसेवकाचं कान टोचले. या ठिकाणी खटाव तालुका भाजपा अध्यक्ष धनंजय चव्हाण, वडूज नगरपंचायत च्या नगराध्यक्षा मनीषा काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे सर, वडूज भाजपा शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेवक जयवंत पाटील, वचन शेठ शहा, सोमनाथ जाधव, बनाजी पाटोळे, माजी नगराध्यक्ष सुनील गोडसे, युवा नेते निलेश करपे, माजी नगरसेवक श्रीकांत काका बनसोडे, नगरसेवक अमोल शेठ गोडसे, सचिन माळी, संतोष पाटील, ज्येष्ठ नेते शशीभाऊ पाटोळे, नगरसेवक प्रदीप खुडे, युवा नेते श्रीकांत काळे, भाजपा खटाव तालुका ओबीसी मोर्चा अध्यक्ष सोमनाथ बुधे, अक्षय फडतरे, राकेश सोनटक्के, ज्येष्ठ नेते बाळासाहेब गोडसे पाटील, संजय काळे, गणेश शेठ गोडसे, निलेश काका गोडसे, बापू ननवरे, नगरसेविका रेश्मा बनसोडे, स्वप्नाली गोडसे, आरती काळे, नढवळ गावचे सरपंच सचिन काळे, विकास काळे पाटील, अक्षय थोरवे, आकाश जाधव, वैभव गुंजवटे, आदित्य जगदाळे, पियुष काळे, ऋषिकेश पडळकर यांच्यासह वडूजमधील सर्व आजी माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टी महायुतीचे पदाधिकारी, मान्यवर व ग्रामस्थ, माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
पुरवणी चांगली पाहिजे आणि कार्यक्रमात माईक चांगला पाहिजे.
खूप मतदारसंघाबद्दल ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांचा लोकांची आपण सेवा केली पाहिजे. मला आठवतं जेव्हा निवडून आला आणि नगरपालिकेमध्ये आपली सत्ता नव्हती, तेव्हा एक महिना दोन महिना झाल्यावर त्याने चालू केलं, भाऊ आता आपलं कसं होणार, लोकांनी खूप मोठ्या अपेक्षेनं आपल्याला निवडून दिलेलं आहे, सगळ्या लोकांना माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि आपण या लोकांच्या अपेक्षा कशा पूर्ण करू अशा चिंतेत असणारा आमचा ओंकार, आणि ओंकार सोबत ते सगळेच त्यांचे सहकारी. पण ओंकार सुदैवाने या मातीनं मलाही प्रचंड प्रेम दिलंय, माण खटावच्या जनतेनं मला प्रचंड आशीर्वाद दिले आणि माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबाच्या युवकाला चार वेळा या मातीनं निवडून दिलं आणि विधानसभेमध्ये पाठवलं, मला चार वेळा आमदार केलं. या मातीत एक ऊर्जा, एक ताकद आहे, एक शक्ती आहे. या लोकांच्या मध्ये, लोकांच्या आशीर्वादामध्ये, खास करून माझ्या बहिणींच्या आशीर्वादामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. अनेक लोक मला म्हणले, भाऊ एवढे मोठे कार्यक्रम का घेताय, आणि एवढे मोठे कार्यक्रम घेतल्यानंतर किती खर्च होतोय, काय होतंय, कसं चाललंय, काय होणार आहे, याची सगळ्यांना चिंता होती. पण आज आपण सगळेजण बघताय, तुमचा मातीतला तुमचा सहकारी, तुमचा आमदार आज राज्याचा ग्रामीण विकास मंत्री म्हणून काम करतोय. त्यासोबत मंत्री झाल्याचा सर मला आनंद आहे, आपल्या सगळ्यांनाच आनंद आहे, पण सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्याचा आणखीन मला आनंद आहे. त्या आनंदाचं कारण काय? जिल्हा मोठा आहे म्हणून नव्हे, बजेट मोठा आहे म्हणून नव्हे, माढा मतदारसंघ त्याच्यामध्ये आहे म्हणून नव्हे, पण त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचा विठुराय आहे म्हणून. या पंढरपूरच्या नगरीमध्ये या विठुरायाच्या नगरीचा सेवा करायची संधी तुमच्या या मातीतल्या एका कार्यकर्त्याला मिळते, याचा आनंद आहे. अक्कलकोटचं महाराजांचा आपण बघितलं असेल अक्कलकोट देवस्थान पण त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, सिद्धेश्वराचं देवस्थान त्या जिल्ह्यामध्ये आहे आणि <clears throat> Tulja Bhavani पण या जिल्ह्याच्या लागून आहे. जुना जिल्हा सोलापूर जिल्हाच होता आणि अशा या मातीची सेवा करण्याची संधी मला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मिळाली. आणि मी बोलता बोलता ते सांगतो, ही ताकद आहे. तर मी कायम म्हणत होतो की जिथं जयकुमार गोरे आहे, हे मी का म्हणतो ना, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान मातीचं बळ ताकद त्याच्यामध्ये आहे. जिथं जयकुमार गोरे आहे तिथं कामाला कधी कमी पडत नाही. जो जो शब्द मी माझ्या जनतेला दिला, आशीर्वाद दिला, जे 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 काम मी मनामध्ये योजलं ते प्रत्येक काम पूर्णत्वाला जातं. त्यामुळं काळजी करू नका ओंकारजी, आपणही याच मातीमध्ये आलात. आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं. मगाशी बोलता बोलता मी सांगायचं राहून गेलो, सगळ्यांनी विचारलं मला, एवढे मोठे महिलांचे बहिणी कार्यक्रम कशाला घेताय, एवढा खर्च कशाला करताय, भाऊ काय गरज आहे एवढं सगळं करायची. मला अनेकांनी सल्ले दिले. अनेकांनी सल्ले देत असताना मला खूप सूचनाही केल्या, हे बरोबर नाही, हे असं नाही. तुम्हाला सगळ्यांना काय माहिती आहे बहिणीच्या आशीर्वादात काय ताकद असते. आज तुमचा भाऊ मंत्री दिसतोय ना, या बहिणींच्या आशीर्वादाने दिसतोय. प्रचंड मोठे आशीर्वाद माझ्या बहिणींचे मिळाले, यांचे तर मिळालेच मिळाले भावांचे, पण भाऊ म्हणतील आम्ही बी दिले तुम्हाला. पण ही ताकद या सगळ्या आशीर्वादामध्ये होती. म्हणून आज आपण बघतोय की मान खटावच्या इतिहासातला पहिला मंत्री, हे जशी राज्याची निर्मिती झाली तेव्हापासून खटाव तालुक्याला तर मंत्रीच नव्हतं. मान तालुक्याला आमच्या महादेवराव जानकर साहेब झाले होते काही दिवस, पण ते कुणाला माहीतच नव्हते. पण आपण सगळ्यांनी बघितलं असं की या मातीचा पहिल्यांदा गौरव झाला. कायम आमच्या मातीतली माणसं उठायची, कुठं कराडला जा, कुठं सातारला जा, कुठं फलटणला जा. पण काळाची काळाचा महिमा परिस्थिती बदलली, आता सगळे मान खटावला यायला लागले. अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. पण आज हा कार्यक्रम होत असताना ओंकारनं जी मेहनत घेतली, ओंकारनं कष्ट केले, ओंकारनं या भागातल्या प्रभागातल्या जनतेला जे पाहिजे ते द्यायचा प्रयत्न केला आहे. पण मला ओंकार सारखा कार्यकर्ता माझ्यासोबत काम करतो याचा मला अभिमान आहे.
आणि असे दहावीस ओंकार जर माझ्यासोबत असले ना तर आपण काही करू, काही अडचण येणार. तेव्हा ओंकार तू काम कर आणि कामावर त्याची निष्ठा असते, सेवेवर त्याची निष्ठा असते, त्याला कधी काही कमी पडत नाही. आणि समोर उभा राहिलेलं उदाहरण तुमच्या समोर आहे. किती लोकांनी माझी चेष्टा केली असेल, किती लोकांनी मला माझी हेटाळणी केली असेल, किती लोकांनी मला शिव्या दिल्या असतील, किती लोकांनी समाजा समाजामध्ये माझ्यावर काय बोलायचा प्रयत्न केला असेल, किती लोकांनी अनेक वेळा माझ्यावर कुणी गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला, कुणी मला काय करायचा प्रयत्न केला, पण मी कधी थांबलो नाही, मी कधी चुकीचा विचार केला नाही. मी एक विचार केला की ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं त्या लोकांची सेवा करायची. अडथळे येतच राहणार. अडथळे कुणाला येतात? जो काम करतो त्याला. जो कामच करत नाही, मला सांगा, जो घरात झोपतो त्याला अडचण यायचं काय कारण आहे का? त्याचा ऍक्सिडेंट होईल का? आजारी पडेल का? काय संबंध आहे का? घरात बसणाऱ्या माणसाला अडचण येऊ शकत नाही. अडचण येते घरातनं बाहेर पडलेल्या माणसाला, अडचण येते काम करणाऱ्या. अडचण आली महात्मा गांधींना, अडचण आली छत्रपती शिवाजी महाराजांना, अडचण आली सावित्रीबाई फुलेंना, अडचण आली अहिल्याबाई होळकरांना, कारण त्यांनी काम केलं म्हणून अडचणी आल्या. जो काम करत नाही त्याला अडचण येत नाही, तेव्हा अडचणी सर येत राहतात. कुणी अनेक लोकांनी माझ्या बाबतीत अडचण येण्याचा प्रयत्न केला असेल, मला म्हणजे कधी जे काय शक्य असेल ते सगळे डावपेच माझ्यावर केले असतील, पण मी कधीही थांबलो नाही, कारण जनतेचे आशीर्वाद माझ्यासोबत होते. मला आज ओंकार तुला हेच सांगायचं की आपण चांगलं काम करत असताना प्रसंग येतात, अडचणी येतात, विषय येतात. तीन वर्षापूर्वी जयकुमार गोरे राजकारणात संपला म्हणून ढोल वाजवत होती माणसं. तीनच वर्षापूर्वीचा विषय, संपला राजकारणात, आता बाहेर येत नाही, आता असं होते, आता जेलमध्ये जातोय. किती किती काय काय अशा खमंग कल्पना चौका चौकामध्ये होत्या. आणि आता आमच्या विरोधकांचं दुसरं काय नव्हतं, आता संपला विषय. पण शेवटी मी सांगितलं ना की परमेश्वर वर बसला, खऱ्या खोट्याचा हिशोब करतो. चुकीच्या माणसाला कधी चांगल्या ठिकाणी जाऊ देत नाही, गेला तर जास्त दिवस राहू देत नाही. आपल्या सगळ्यांना मला या निमित्तानं सांगायचं आहे, आपण खूप चांगलं काम त्या ओंकारच्या माध्यमातून आपण बघताय. ओंकार एकटाच नाही, इथं माझे सगळे सहकारी बसलेले आहेत. हे आमचा श्रीकांत इथं बसलाय, नगराध्यक्ष मॅडम आमच्या इथं बसलेले आहेत, सोमा आमचा इथं बसलाय, पलीकडं धनंजयराव आहेत आमचे, निलेशजी सचिन बसलाय, सुनीलराव बसलेले आहेत, आमच्या स्वप्नालीताई मागं आहेत, रेश्माताई मागं आहेत, शशीभाऊ मागं आहेत, जयवंतराव आमचे मागं आहेत आणि संभाजीराव गोडसेजी इथं आहेत आणि आमचे वचनजी आहेत किंवा अनेक नगरसेवक आहेत माझे. मला आनंद कशाचा असेल, मगाशी बोलताना बघितलं, आम्ही नगरपालिकेची निवडणूक आम्ही लढवली होती आणि आम्ही नगरपालिकेची निवडणूक लढवताना आम्हाला काही सत्ता आली नाही आमची.
काही लोक माझी निवडून आली, काही लोक पडली. ओंकार म्हणला भाव आहे म्हणलं की काही अडचण येत नाही, पण मला माहिती नाही काय परिस्थिती असते. मी उभा राहिलो की लोक मतं देतात आणि पुन्हा दुसरे उभं राहिले की पुन्हा अडचण होते. पण एक लक्षात घ्या की नगरपालिकेमध्ये आमची सत्ता आली, परंतु सहा महिन्याच्या कालखंडामध्ये सहा महिन्याच्या कालखंडामध्ये जेव्हा नगरपालिकेमध्ये एका गटाची सत्ता त्यावेळी स्थापन झाली होती, त्यावेळी राज्यामध्ये सुद्धा त्याच गटाची सत्ता होती. याचे सगळे साक्षीदार आपण. पण या सगळ्या लोकांना सहा महिन्यातच वाटायला लागलं की ज्या अपेक्षेनं लोकांनी आपल्याला निवडून दिले, ज्या अपेक्षेनं लोक आपल्याकडे बघतायत, त्या लोकांच्या अपेक्षा आम्ही पूर्ण करू शकत नाही. ज्या नेतृत्वाच्या खाली आम्ही काम करतोय ते नेतृत्व आमच्या जनतेचं काम करू शकत नाही, जनतेच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. तेव्हा या लोकांनी निर्णय घेतला. पहिल्यांदा नगराध्यक्ष मॅडमनी घेतला, नंतर माझ्या काही सहकाऱ्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी मला विनंती केली की भाऊ, या शहराचा विकास करायचा असेल, लोकांच्या सोबत जो शब्द आम्ही दिलाय त्या लोकांच्या सोबत घेऊन आम्हाला काम करायचं असेल तर आम्हाला तुमच्या सोबत काम करायचंय. मी कुठल्याही नगरसेवकाला कधी म्हटलं नाही की तुम्ही माझ्या पक्षामध्ये या, माझ्या सोबत या, कधी म्हटलो नाही. पण आमच्या नगरसेवक बंधूंच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की आपल्या गावाचा विकास करायचा असेल तर आपल्याला बोराटवाडीलाच जायला लागेल. हे सगळ्यांनी जाणून घेतलं, ओळखलं आणि मग सगळ्यांनी निर्णय घेतला. सर, आपण सगळ्यांनी निर्णय घेतला. सर पण कधी कधी मला स्टेजवर म्हणले की नेतृत्व असं आहे तसं आहे, पण सरांच्या पण कालांतराने लक्षात आलं की हेच नेतृत्व खरं आहे. सर, अनेक लोक येतात, सर एकटेच नाही, अनेकांनी सांगितलं, अनेक लोकांनी अशा भूमिका मांडलेल्या होत्या. पण शेवटी सोनं ते सोनं असतं, खरं ते खरं असतं. ती भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी काम केलं. म्हणून मला आज मनापासून या कार्यक्रमाला येताना आनंद आहे, कारण मी मंत्री झाल्यानंतरचा मी मंत्री झाल्यानंतरचा माझ्या मतदारसंघातला विकास कामाच्या निमित्तानं होत असलेला हा पहिला कार्यक्रम आहे. आणि तो पहिला कार्यक्रम घेण्याचा मान आमच्या ओंकारला मिळाला. आणि दुसरी घटना चांगली आहे की त्याच दिवशी त्याचा वाढदिवस पण आहे. मी तर येईपर्यंत मला माहित नव्हतं त्याचा वाढदिवस आहे. मी तर आल्यावर मला कळालं की वाढदिवस आहे. असा खूप चांगला दिवस आजचा या ठिकाणी आहे. मी आज आल्यानंतर इथं बघितलं तर मला काही वेगळं कुठं इकड तिकडचं भाषण मला करायची इच्छा नाही, पण इथं आल्यानंतर बघितलं की रस्त्यालाच रिबीन बांधली होती. मला समजेना की रस्त्याला रिबीन बांधली, उद्घाटन कशाचं करायचं?
काय मी नेमकं विचारलं, नेमकं आहे काय, कशाचं करायचं? मग तेव्हा सांगितलं की बाजूला लाईटचे पोल बांधले. ओंकार अगोदर मला म्हणला होता की आम्ही जे काही पैसे आपण दिले त्यात आम्ही लाईटचे पोल बसवतो. पण लाईटचे पोल बसवत असताना आपण बघितलं असेल की या रस्त्यानं काय अवस्था होती. आपण माझ्या भगिनीत आहेत, रात्री आठ नऊ वाजल्या तर रस्त्यानं जायची सोय होती. जायचं असेल तर आमच्या महिला भगिनीला विचार करून जायला लागत होतं किंवा आमच्या लोकांना, जनतेला विचार करून जायला लागत होतं. मला वाटतंय एवढं सुंदर का लाईट तर लावली, पोल पण लावला आणि पोलला पुन्हा दुसरी पण लाईट लावली. हे सुंदर असं हे चित्र आपण बघितलं असेल की महाराष्ट्र सरकारनं मुंबईच्या चौपाटीवर अशा पोलला लाईट लावलेली आहे. मुंबईच्या चौपाटीवर आपण गेला ना संध्याकाळी, अशी लाईट मुंबईच्या चौपाटीवर लावलेली आहे. आणि तशीच लाईट मुंबईच्या चौपाटीची कॉपी आम्ही म्हसवडमध्ये केली आणि म्हसवडची कॉपी आता इथं आमच्या वडूजने केलेली आहे.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.